विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने हिंगोली विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार बंडूभाऊ मुटकुळे यांनी जिल्ह्यातील अनेक भागात जनजागृती करण्यासाठी आज परिवर्तनाचा सर्वांगीण विकासाचा प्रसार प्रचार रथाच्या माध्यमातून हिंगोली विधानसभा मतदारसंघात जनजागृती करण्याचे काम सुरू केले आहे त्याच परिवर्तनाचा सर्वांगीण विकासाचा प्रसार प्रचार व त्याचे उद्घाटन शरद पवार गट राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले हिंगोली विधानसभामध्ये म मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे त्यामध्ये बंडू मुखळेसुद्धा यांनीसुद्धा या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे हिंगोली विधानसभा मतदारसंघातून त्यामुळं ते आपापल्यापरीनं प्रचार हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये करणार आहेत आणि ज्याला कोणाला तिकीट मिळतील ते त्या एकाचं काम सर्वजण मिळून करणार आहेत तर त्यामुळं ही जी आहे तर ही या या रथामध्ये प्रत्येक गावामध्ये हा रथ फिरणार आहे या रथामध्ये अनेक युवकांचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांच्या नोकरीचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील शेत, शेत शेतीमालाला भाव मिळण्याचे प्रश्न असतील पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे हेचे प्रश्न असतील या सगळ्या प्रश्नांचा रथ हा ग्रामीण भागामध्ये खेडोपाडी प्रत्येक गावागावामध्ये जाणार आहे त्या रथामध्ये जाऊन त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी माहिती सांगितली जाणार आहे आपण लोकांनी शरद पवार साहेबांच्या पाठीमागा का खंबीरपणे राहायचं विरोधी पक्षांनी कसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना पक्ष फोडला या सगळ्याची माहिती त्या ठिकाणी या रथातून दिल्या जाणार आहे आणि या रथाच्या माध्यमातनं जे आहे ते गावगाव रथ फिरून त्या ठिकाणी जे आहे ते हे रथ जे विधानसभा हिंगोली विधानसभेमध्ये सगळ्या गावामध्ये हा रथ फिरणार आहे आणि म्हणून या ठिकाणी बंडू मुकळे यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं हा रथ फिरून असे रथ त्यांनी जवळपास दहा रथ केलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी फिरणार आहे विधानसभा आम्ही असो तर सर्व पक्षाच्या वतीनं मी स्वतः एक राष्ट्रवादी पक्षातर्फे एक इच्छुक उमेदवार आहे आणि माझी गेल्या दीड वर्षापासून राष्ट्रवादीच्या विधानसभेत राष्ट्रवादीला सुटाव या हिसाबान मी प्रयत्न करत आहे आणि पवारसाहेबाचं सा महत्त्व या विधानसभेमध्ये काय आहे ते आम्ही या मार्केटिंगद्वारे सांगत आहे त्यामध्ये शेती सिंचनाचा विषय असो येलदरीत डावा कालवा आणि पवारसाहेबाला या एम आय डी सीचे जे प्लॅन आहे ते मुळात पवारसाहेबाचं आहे त्यामुळं तुम्ही बघितलं असेल हिंगोलीची एम <coughs> आय डी सी एवढी प्रचंड मोठी असूनसुद्धा आज त्या ठिकाणी कसलाही विकास नाही त्यामुळं रोजगार मिळत नाही त्यामुळं हिंगोली विधानसभेच्या जनतेलासुद्धा की महाविकास आघाडीतून राष्ट्रवादीचा एक आमदार बघण्याची एक इच्छा जनतेनं व्यक्त केलेली आहे त्यामुळं आम्ही एक जनतेचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतून आमच्या पक्षाच्या वरच्या नेत्याला आपल्याला हिंगोली विधानसभा सोडून घ्या यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे आणि जनतेची बी भरपूर इच्छा आहे की येणारा आमदार हा हिंगोली विधानसभेचा राष्ट्रवादीचा असावा अशी त्यांची इच्छा आहे त्यामुळं आम्ही हा जागेसाठी किंवा लोकांच्या इच्छेसाठी आम्ही हा मार्केट राजू गवळी स्टार महाराष्ट्र न्यूज हिंगोली